सुरेश पाटील बनकर यांनी विधानसभेच्या निवडणुकीत भाजपाला सोडून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. लाखांच्या वर मते घेऊनही त्यांचा निसटता पराभव झाला. दोन पिढ्या संघ परिवार व भाजपात असलेले बनकर काल भाजपाचे माजी खासदार यांच्या दौऱ्यात सक्रिय दिसले. त्यांनी सोमय्यांचा प्रथेप्रमाणे सत्कार करीत आदरातिथ्य सुद्धा केले. त्यामुळे सुरेश पाटील बनकर यांना भाजपात घरवापसीचे वेध लागले असल्याची चर्चा रंगली आहे.
किरीट सोमय्या यांचा सिल्लोड दौऱ्यामध्ये मुद्दा जरी बांगलादेशी घुसखोरांचा असला तरी भाजपाचा मुख्यमंत्री होणे आणि त्यांना निर्विवाद सत्ता मिळताच बनकर यांनी सुद्धा पुन्हा घरवापसीची तयारी केल्याचं दिसून येत आहे. त्यात किरीट सोमय्या यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत बनकर सध्या ज्या पक्षात आहे त्या पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांचे नाव घेत आघाडी सरकारवर जोरदार टीका केली. त्यावेळी बनकर हे त्यांच्या बाजूला बसून हसताना दिसून आले. राजकीय पक्षांनी सुद्धा निवडून येण्याची क्षमता असणाऱ्यांनाच तिकीट देण्याची भूमिका घेतल्याने युती आघाडीत मतदार संघ ज्या पक्षाला सुटेल त्या पक्षाकडून लढायचं आणि पुन्हा घरवापसी करायचं हे बरेच राजकारणी करताना दिसून येतं. त्याचंच उदाहरण म्हणजे पदवीधरचे आमदार सतीश चव्हाण यांचे उदाहरण समोर आहे. आता बनकर कधी सत्ताधारी पक्षात प्रवेश करतात हे पाहणे महत्त्वाचे आहे. Jagdish Narale, M C N news, Sillod, Chhatrapati Sambhajinagar.